कृषी विज्ञान केंद्र सेलसूराच्यावतीनं जिल्ह्यात कृषी संजीवनी सप्ताह साजरा. हरित क्रांतीचे प्रणेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक ते सात जुलै या कालावधीमध्ये कृषी विज्ञान केंद्र सेलसुराच्या वतीनं कृषी संजीवनी सप्ताह साजरा करण्यात आला. सप्ताहादरम्यान कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी देवळी तालुक्यातील दिघी, बोपापूर, गोळ, इसापूर तसेच आर्वी तालुक्यातील जांभूळधरा आणि हिंगणघाट तालुक्यातील मनसावळी या गावामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीशी संबंधित समस्यांचं निराकरण करण्यात आलं. खरीप हंगाम दरम्यान सततच्या पावसामुळे ताणाचा प्रादुर्भाव दिसून येतो. हे तण अतिप्रमाणात वाढू नये व पिकाची काळजी घेताना तणनाशकाचा वापर करून अधिक अधिक उत्पन्न घ्यावं, असे आवाहन वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर जीवन कतोरे यांनी याप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आशिष दिघीकर, विजय सिडा, सुनीता मुरार, प्रीती नेमाडे, यामिनी घुगुसकर, रमेश ढोकणे, गजेंद्र मानकर, वैभव चौधरी, ऋतुजा कुर्डे तसेच गावातील शेतकरी बंधू भगिनी व ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभवाचे विद्यार्थी आणि मोलाचे योगदान दिले आहे. ही माहिती आठ जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास कृषी विज्ञान केंद्र सेलसुराच्या वतीनं दिलेल्या प्रसिद्ध पत्रकातून प्राप्त झाली.